हाय हॅलो नमस्कार, पर्वाची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आता मी जस्ट ऑफिसवरून वगैरे आलेली आहे. आता संध्याकाळचे साडेसात पावणे आठ वाजायला आलेले आहेत आणि परवाचं स्टडी वगैरे सर्व घेतलेली आहे. आता जेवणाची तयारी करायची आहे. तर मी सांगितलं चला तुमच्यासोबत शेअर करूया आज थोडंसं जेवण जेवणामध्ये थोडंसं मी वेगळं काहीतरी करणार आहे. तर ते काय करणार आहे आणि काय काय होणार आहे हे सर्व आजच्या सोबत तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग बघूया आता. तर मी ऑफिसवरनं वगैरे आली, परवाचा होमवर्क वगैरे घेतला आणि बाहेरून आवाज खूप येतो कारण मुलांना अजून सध्या दिवाळीचं वेकेशन चालू आहे, त्यामुळे मुलांची खूप गडबड चालू आहे. परवाचाही होमवर्क झाला, परवाची स्कूल स्टार्ट झालेली आहे आणि परवाचा होमवर्क झाला. पर्व गेलेला आहे शेजाऱ्यांकडे खेळायला, सायकल चालवली थोड्या वेळ त्यांनी सायकल चालवली आणि नंतर आता तो शेजाऱ्यांकडे खेळायला गेलेला आहे. मी सांगितलं चला पटकन जेवणाचं वगैरे काय काय आहे ते करून घेऊया. माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, करून दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आपला नवीन देवारा मस्त दिसतो आणि ती घंटा मला खूपच आवडते, खूप मस्त वाटतं ती घंटा, असं घंटा वाजून देवपूजा करताना. पर्व गेलेला आहे शे पर्व गेलेला आहे शेजाऱ्यांकडे, तिथपर्यंत मी सांगितलं चला पटकन जेवण करून घेते, कारण अजून मी जेव जो आठ पावणे आठ वाजून गेलेले आहेत आणि आम्ही जेवणामध्ये काहीच अजून तयारी केलेली नाही, मी काहीच नाही. तुम्हाला दाखवतेच, सर्व सर्व मेसी पडलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हे सर्व मेसे टिफिन वगैरे आहे, सर्व क्लीन करायचे आहेत, सर्व तसंच पडलेलं आहे. आणि जेवणामध्ये काहीही वाटण नाही, काही नाही, काहीच नाही केलेलं मी, सर्व काढून ठेवलेलं आहे. आता मी पटकन पटकन फटाफट फटाफट वाटण्याची तयारी करते, नंतर हे क्लिनिंगचं सर्व काम करते आणि तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर जेवणामध्ये आज मला बनवायचं आहे शेवची भाजी बनवायची आहे. शेवची भाजी बनवायची आहे तर त्याच्यासाठी मी काहीच वाटण्याची तयारी नाही केलेली, फटाफट वाटण्याची तयारी करून घेते. आता हे घेतलेलं आहे इथे खोबरं, पटकन खोबरं कापते, खोबरं भाजून वगैरे घेते. आणि ही शेवची भाजीची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. हे खोबरं वगैरे आहे जे वाटणाचे आहे ते फटाफट फटाफट वाटण वगैरे करून घेते. ऑलरेडी खूप लेट झालेला आहे कारण मला खूप सारं अजून बनवायचं आहे जेव जेवणामध्ये, जसं भात भात झालं, शेवची भाजी झाली, कारण शेवची भाजी बनवायला थोडा वेळ जास्त लागतो, कारण मसाला वगैरे व्यवस्थित आपल्याला वाट वाट म्हणजे भाजून पुन्हा तो वाटून पुन्हा व्यवस्थित तेला वगैरेमध्ये तेलात व्यवस्थित फ्राय वगैरे करायचा असतो, म्हणून मी आता हे पटकन खोबरं कट करून घेतलेलं आहे. आणि मी प शेवची भाजी आज कशाबरोबर खाणार आहे मी थोडंसं ॲडजस्टमेंट केलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मी शेवची भाजी कशाबरोबर खाल्लेली. आणि ऑब्व्हियसली भात तर मी करणारच आहे, कारण आम्हाला भाताशिवाय चालत नाही. भात हा पहिला पाहिजे, म्हणजे राईसशिवाय जमत नाही, त्याच्यामुळे शेव शेवची भाजीबरोबर राईस तर आहेच आणि प्लस अजून मी काय आणलेलं आहे हेही तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी आता फटाफट सर्व करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर खोबरं वगैरे माझं भाजून झालेलं आहे. आता मी कांदा भाजायला घेतलेला आहे, कांदा भाजून घेते फटाफट फटाफट.
आणि आज खूप लेट झालेला आहे खरं सांगते, आणि आठ वाजलेले आहेत आणि लेट झाला ना का मला खूप असं हे होतं, म्हणजे बरं जेवायला टाईम, जेवण म्हणजे जेवण करायला टाईम असतो, नऊ वाजता जेवण करतो, पण माझं असं होतं की नेहमी टायमावर झालेला पाहिजे असं मला वाटत असतं. आता एवढंसं हे करायचं ते करायचं अशी माझी घाई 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 चालू होते. काय माहीत मला ती अशी सवयच लागलेली आहे की टायमावर एकदा जेवण करून रेडी असला की मग बरं असतं. अगदी वेळेवर मी काय जेवण करत नाही, सर्व आधीच मी पटकन जसं टाईम असेल तसं फटाफट करून घेते. आज थोडं हे वाटणाचं वगैरे आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ झाला, त्यामुळे मला असं कदाचित वाटते की घाई लेट झालं लेट झालं लेट असं. आणि असं मला वाटतं असं बहुतेक जणांना होत असेल. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कोणाकोणाला असं होतं. थोडंसं जर जेवण आपल्याला बनवायला ले उशीर झाला तर कसं होतं ते नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. फटाफट मी आता हे करून घेते. तर इथे मी मसाला वगैरे सर्व भाजून घेतलेला आहे. तुम्हाला एक शॉर्ट्स शॉर्टमध्ये मी दाखवते की कसं काय काय घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे, हे गरम मसाल्यामध्ये खड्या मसाल्यामध्ये तीळ घेतलेले आहेत, तीळ, जिरं, थोडासा बडीसोप, दालचिनीचा एक छोटासा तुकडा आणि एक तमालपत्र, एक कांदा साधारण लाल होईपर्यंत असं भाजून घेतलेला आहे. थोडंसारखं वाटून घेते. आणि त्याच्या हे तोपर्यंत मी इथे बुंदी रायता मला बनवायचा आहे. तर बुंदी रायत्यासाठी मी इथे बुंदी भिजत केलेली आहे. ब माहितीच असेल तुम्हाला की बुंदी रायत्यासाठी बुंदी ही भिजत करावी लागते. जर कोणाला माहिती नसेल तर मी इथे सांगते, बाकीचं तुम्हाला ते. तर आता पावणे नऊ वाजलेले आहेत आणि माझं बऱ्यापैकी जेवण बऱ्यापैकी त्यांनी जेवण सर्व करून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते जेवणामध्ये काय काय केलेलं आहे. इथे मस्त अशी तर्रीवाली शेवची भाजी केलेली आहे आणि हा फक्त शेवचा रस्सा आहे. त्याच्यामध्ये शेव टाकायचे बाकी आहेत. मी कोणते शेव टाकणार आहे त्याच्यात तेही तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे तिखटवाले शेव जे फरसाणाच्या फरसाण मार्टमध्ये मिळतात हे शेव टाकणार आहे. परंतु हे शेव ना कधीही वेळेवर टाकायचे, नाही तर मग ते शेव शेवचा ना लगदा होऊन जातो. म्हणून मी हे शेव टाकायचे ठेवलेत. अगदी जेवणाला पाच मिनटं असताना मी टाकेल त्याच्यामध्ये आणि हे उकळी आणून घेईल. त्याच्याबरोबर इथे केलेला आहे भात, इथे बनवलेला आहे सलाड आणि त्याचबरोबर बुंद तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बुंदी रायताही बनवलेला आहे. जेवणामध्ये मी काय काय बनवलेलं आहे, भातही बनवलेला आहे, परंतु शेवची भाजी कशाबरोबर खाणार आहे हे मी जेवण करताना तुम जेवण म्हणजे जेवताना मी तुम्हाला सांगेन की मी शेवच्या भाजीबरोबर आज काय ॲडजस्टमेंट केलेली आहे. तसंही भाताबरोबरही ती शेवची भाजी चांगलीच लागते, त्याचबरोबर भाकरी वगैरे काय चपाती वगैरे असेल त्याच्याबरोबरही. परंतु मी एक इन्स्टंट असं त्याला थोडंसं जुगाड केलेला आहे. तो काय जुगाड आहे तो नक्की जेवताना मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आता परवा शे परवा गेलेला शेजाऱ्यांकडे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तर आता मी परवाला फोन करते, कारण आता नऊला दहा मिनटं कमी आहेत आणि माझं अगदी वेळेवर जेवण बनून झालेलं आहे, काहीही घाई झालेली नाही. मी तुम्हाला सांगितलं, जर आपण उशिरा गेलं तर आपल्याला असं वाटत असतं नेहमी की लेट होईल लेट होईल, पण बरोबर अगदी वेळेवर जेवण झालेलं आहे. तर परवाला फोन करते, नंतर जेवतो आणि मी तुम्हाला ते शेअर करते जे मी जुगाड केलेला आहे तो.
हे आता आमचं जेवायचं टाईम झाला आहे म्हणून मी आता ही शेव ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक उकळी आणते आणि नंतर गॅस बंद करून टाकते. तर आता मी जेवण करायला बसतो आणि तुम्हाला मी सांगितलं जेवण करताना की मी काय हे केलेलं आहे, पर्यायी मार्ग काय काय वापरलेला आहे, म्हणजे शेवच्या भाजीबरोबर. शेवची भाजी ही भाताबरोबर पण चांगली लागते, त्याचं भाकरी वगैरे ह्याच्याबरोबरही चांगली लागते. मी तुम्हाला दाखवते मी काय आणलेलं आहे. तर शेवच्या भाजीबरोबर खाण्यासाठी मी इथे आणलेले आहेत पाव, कारण तांदळाची भाकरी वगैरे करायला वेळ होतो म्हणून इन्स्टंट असं मी पाव आणलेले आहेत. पाव आणि शेवची भाजी, त्याचबरोबर रायता, बुंदी रायता आणि हे स आपलं साधं रायता, असं सर्व जेवण आहे. तर आता आम्ही जेवतो.
जीतिए और आज ही नहीं जिंदगी भर में जीते, ये मेरी शुभकामना आपको।
हाय, आणि पर्वला पण आवडते शेवची भाजी ना पर्व? काय खातो?
Thank you so much much बहुत बहुत।
शेव. दाखव ना कशी झाली भाजी.
मस्त.
हा
अब अगले क्वेश्चन से आप मुलाकात कीजिए, उसका नंबर है नौ.
मस्त झालंय हो. आणि कुकुंबर हम्म
नवा क्वेश्चन, एक लाख साठ हजार पांच आपकी स्क्रीन के ऊपर.
तळून खा ना पर्व, अख्खाच पाव घेतोय, त्याच्यात डीप करतो आणि खातोय बघा असं. <laughs> तर आज आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. मस्त असं जेवण वगैरे झालं. माझी शतपावली वगैरे करून झालेली आहे. मी शतपावली वगैरे करून गेली केलेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा अंडी वगैरे आणायची होती, उद्याला बुधवार आहे, त्याच्यासाठी अंडी संपलेली होती, तीही आणली. सर्व कामं माझी झालेली आहेत आणि जेवण वगैरे झालं. आणि आज शेवची भाजी बनवलेली होती. तर शेवच्या भाजीमध्ये मी शेवच्या भाजी म्हणजे शेवची भाजी बनवलेली आहे. शेवच्या भाजीबरोबर खायला पाव जे आणले होते ते खूप मस्त लागले आणि सर्वांना आवडले. पर्वलाही खूप आवडले, है ना पर्व? पर्व आता झोप आले त्याच्यामुळे तो काही उत्तर आन्सर देत नाही आहे. तर तुम्ही बघितलेलंच आहे व्हिडिओमध्ये की पर्वला ते खूप आवडलेलं आहे. तर कधी कधी आपण काय करतो, आपण असं नेहमी असं चपाती भाजी म्हणजे पनीरची भाजी असेल तर त्याच्याबरोबर रोटी वगैरे असं आपलं एक हे ठर कॉम्बिनेशन असं ठरलेलं असतं. परंतु कधी कधी त्याच्यात काही चेंजेस केले जे आपल्या सोयीचे असतील आणि ते जर आवडले तर ते खूप मस्त असे वाटतात. आणि तसेच तसंच मी आज केलेलं होतं.
आणि आवाज वाढव.
दोन मिनटं थांबा. तर पर मी आज असंच शेवच्या भाजीबरोबर केलं होतं. मी सांगितलं आता भा तांदळाची भाकरी खूप मस्त लागते, परंतु मी पाव त्याच्याऐवजी पाव मी आणलेले होते. तर मी सांगितलं चला आज आपण थोडंसं ॲडजस्टमेंट करून थोडंसं एक इन्स्टंट म्हणून लगे पाव करू. आणि ते खूप शेवच्या भाजीबरोबर पाव खूप मस्त लागलेले. तर तुम्ही कधी शेवची भाजी करतील तर भाकरी किंवा रोटी वगैरे न करता एक दिवस पाव आणून ते त्याच्याबरोबर खाऊन बघा, खूप मस्त लागते. तर असं थो थोडंसं जुगाड, थोडीशी ॲडजस्टमेंट जी मला वाटतं प्रत्येक लेडीजला करावी लागते आणि स्पेशली वर्किंग वुमनला तर करावीच लागते. तर ती मी आज थोडीशी केलेली आहे आणि असं आणि ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला आजचा तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.